हे महाराष्ट्र. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की घराच्या बाहेर निघाल्यावर मोबाईलला 11 11 दिसतात किंवा मग 22 22 दिसतात किंवा असं 3:33 दिसतात किंवा 5:15 दिसतात. तर ह्या आकड्यांचं काय रहस्य आहे? तर हे आकडे लकी आहे म्हणून घराच्या बाहेर निघायचं का असं नसतं. हा आकडा तुम्हाला त्यावेळेस सुचवतो. तुमच्या मनात जो विचार चालला आहे तो डिसिजन फिक्स करा आणि ते काम तुमचं होण्यात जमा आहे. तर मग तुमच्या मनात जो विचार चाललेला असेल की मला ही ही वस्तू घ्यायची आहे किंवा ही ही एजन्सी घ्यायची आहे, तर तुम्ही त्यावेळेस त्या व्यक्तीला कॉल करावा किंवा मग ती गोष्ट घ्यायला जावी किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही घर बघण्यासाठी बाहेर पडावं, एखादी प्रॉपर्टी बघण्यासाठी बाहेर पडावं. म्हणजे जो विचार, शुभ विचार, जोही शुभ विचार तुमच्या डोक्यात आहे किंवा एखादं मागणं आहे जे तुमच्या डोक्यात आहे, मग त्यावेळेस तिथं फोन स्वतःहून केला तरी चालतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे सिम्पल गोष्ट अशी आहे की ह्या सगळ्या गोष्टींचे संकेत काय आहे, तर तुमच्या मनात चाललेला विचार सफल होणार आहे. त्याच्यावर तुम्ही वाचा फोडावी किंवा त्याच्यावर तुम्ही बोलावं किंवा त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट करावं. देव सगळ्या गोष्टी अचानक करणार नाही आहे. देव जर डायरेक्ट येऊन कामं करणार असता किंवा नशीब जर अचानक येऊन काम करणार असतं तर तुम्हाला मेंदू नावाचा सॉफ्टवेअर देवाने दिला नसता. त्याच्यामुळे ते तुम्हालाच करायचे. ते आकडे तुम्हाला संकेत आहे हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी महाराष्ट्र. मी ज्योतिषतज्ञ तारा जाधव, अंकतज्ञ, वास्तुविशारद आणि साबरी विद्याविशारद. तुम्हाला जर माझं ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं असेल तर माझा नंबर आहे 8055632734. व्हॉट्सअपला हाय करू शकता, तुमचा प्रश्न टाकू शकता आणि माझी फी आहे 1100 रुपये. 100% गॅरंटी, तुमचा प्रॉब्लेम सुटल्याशिवाय राहणार नाही. प्रॉब्लेम करिअरचा असो, लग्नाचा असो, लव लाईफचा असो, दीर्घ आजाराचा असो, कुठलाही असो, तुम्ही बिंदास कॉल करू शकता. तुमचे घटस्फोट झालेले असू द्या, परत लग्न होत नाही आहे, तुमचे नवरा बायकोंचे वाद होत आहे, या सगळ्यांसाठी एकच नंबर 8055632734 आणि सायन्स ॲस्ट्रोलॉजर तारा जाधव. नमस्कार महाराष्ट्र.